भक्ती कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा सर्व जत शहर आणि तालुक्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांसाठी एक आनंदायी न्यूज बातमी नुकतीच जाहीर झालेली आहे त्यामध्ये महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीने गेले वर्ष दोन वर्षामध्ये प्रयत्न करून महात्मा जगतज्योती बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा संकल्प जाहीर केला त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वाकडे अप्लिकेशन अर्ज दाखल केले गेले सर्व ज्या काही कागदपत्रांची पूर्तता केली गेली लि? आणि सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर साहेब काकडे साहेब यांनी पुतळा समितीची बैठक घेतली सर्व कागदपत्रांची छाननी आणि पूर्तता झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महात्मा बसवेश्वर स्मृती स्मारक समितीला पुतळा बसवण्यासंदर्भामध्ये आदेश दिलेले आहेत आणि परवानगी मिळालेली आहे या अनुषंगानं महात्मा बसवेश्वर पुतळा उभा करण्यासाठी सर्व बसवप्रेमींनी विशेष करून जत शहरामधील आणि आसपासच्या जत तालुक्यामधील सर्वांनी तन मन धनान या स्मृती स्मारक समितीस मदत करावी आश्वारूढ पुत्रा बसवेश्वरांचा बसवण्यास विशेष असा आम्हाला सर्वांना आनंद होताय माननीय गोपीचंद पळकर साहेबांनी एकवीस लाख रुपयाचा निधी कुत्र्यासाठी जाहीर केलेला आहे त्याचबरोबर सर्व बसवप्रेमींनी सुद्धा पैसे गोळा करून साधारण आणखीन पन्नास लाख रुपयेचा निधी वेगवेगळ्या माध्यमातून उभं करण्याचं काम आता सुरुवात झालेली आहे नजीकच्या काळामध्ये साधारण मार्च एप्रिलमध्ये अक्षतृतीयाच्या दिवशी हा महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा आपण वळसंग रोड आणि सातारा रोडच्या मध्ये बसवणार आहोत आणि या जत नगरीची शोभा यामुळं निश्चित वाढणार आहे आणि आपण सर्वांनी सहकार्य करून ह्या पुतळा उभारणीचा सहभाग आपण सर्वांनी घ्यावा अशी नम्र विनंती धन्यवाद